नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 1 ऑगस्टपासून 50% पगारी पेन्शन नियम लागू होणार. देशभरात एकात्मिक पेन्शन मॉडेल लागू, खाजगी आणि सरकारी सेवामध्ये होणार लागू. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 1 ऑगस्टपासून नवीन एकत्रित पेन्शन मॉडेल लागू होणार आहे, जे सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन सुरक्षित करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल असणार आहे. आता या नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून निश्चित केली जाणार आहे. युनिफाईड पेन्शन मॉडेलचे उद्दिष्ट कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे आहे. हे मॉडेल सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे, मग ते खाजगी क्षेत्रात असो की सरकारी सेवामध्ये. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या पगाराचा एक निश्चित टक्केवारी पेन्शनसाठी राखीव ठेवला जाणार आहे. यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांसाठी समान नियम लागू असणार असून पेन्शनमध्ये पगाराच्या 50% रक्कम ही समाविष्ट असणार आहे. खाजगी आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. या नवीन पेन्शन मॉडेलचे अनेक फायदे आहेत, ज्यामुळे कर्मचारी निवृत्तीनंतर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असणार आहे. या अंतर्गत त्यांना एक निश्चित मासिक पेन्शनसुद्धा मिळणार आहे. या मॉडेल अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या मासिक पगाराच्या 50% रक्कम पेन्शन फंडात जमा केली जाणार आहे आणि ही प्रक्रिया स्वयंचलित असणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना वेगळे योगदान देण्याचीही आवश्यकता राहणार नाही. सरकार या निधीचे व्यवस्थापन करेल आणि कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वेळेवर पेन्शन मिळणार आहे.